नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथे बाजार समितीचे संचालक संजय गिरवले यांनी सुरू केलेल्या शुभम पेट्रोल पंपाचा शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी नामोल्लेख टाळत विरोधकांना टोलेबाजीतून शाल जोडे मारले आहेत.
यावेळी बोलताना नामदार विखे म्हणाले, नगर दक्षिणेतील दुष्काळी भाग पाणीदार करण्याचं स्वर्गवासी बाळासाहेब विखेंचं स्वप्न आम्हीच पूर्ण करणार आहोत. साकळाई योजनेसाठी सुजय विखे यांनी मोठं काम केलंय, मात्र या योजनेबाबत लोकांचा बुद्धिभेद करून लोकसभेला निवडून आलेल्या खासदाराला साकळाई योजनेसाठी काय करायचं हे माहीत आहे का? विधानसभेला स्वतःच्या तालुक्यातील लोकांनी नाकारले ते साकळाई योजना करणार काय? आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार निवडून द्या, साकळाई योजनेची जबाबदारी माझी असल्याचं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथे बाजार समितीचे माजी संचालक संजय गिरवले यांनी सुरू केलेल्या पेट्रोल पंप उद्घाटन प्रसंगी नामदार विखे पाटील बोलत होते.
या साखळीच्या संदर्भामध्ये आपल्याला या बाबतीमध्ये एक बैठक आपण पुढच्या काळामध्ये घेऊ आणि त्याच्यातून हा मार्ग आता मला असं वाटलं की तुमचे नवीन लोकसभेचे कोण तुम्ही लोक कोण कोणाला निवडून दिलंय ते काहीतरी प्रयत्न करेल की त्यांनी आता मी असं करीन, मी तसं करीन, तुमचा बुद्धिभेद केला लोकसभेला, वाटेल ते भाषण केले, दंगानाच घातला, अवरच्या शब्दात भाषण केले. आम्ही तर कधी आयुष्यात असं केलं नाही. मग शिवाय म्हटले बारा झिरो करू आम्ही, कोणतरी असं म्हटलं होतं. ते काय गाय म्हशी बांधायचे का बारा झिरो? तुम्ही दार तुम्ही दार दारू बांधायची. उथळ पाण्याला खळखळ फार असतो आणि आपण लोक त्या मग त्याला बळी पडतो. ज्यांना आपल्या स्वतःच्या तालुक्याने नाकारलं ते तुम्हाला साखळी पाणी देणार आहे का? पण तुम्ही सुद्धा मंडळींनी विचार केला पाहिजे. माझी विनंती की आपणही सुद्धा थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. त्या तरुण मुलानं एवढी धडपड केली, प्रमा आणली, सर्वेक्षण पूर्ण केलं आणि पाणी देण्यासंदर्भात जी आता पुणे जिल्ह्याच्या लोकांनी काय अडवणूक केली, पाणी उपलब्ध नाही म्हणून दाखलाच द्यायचा नाही, आणि आपण त्या अशा अपप्रचारावर विश्वास ठेवला आपण सगळ्यांनी. आपण मला अशी विनंती आहे आपल्याला की आपणही सुद्धा आता आपल्या भागातले काही पुढारी आहेत, उथळपणा फार त्यांच्यामध्ये, त्याचा बंदोबस्त करू आपण जिल्हा परिषदेला. मला वाटत त्याच्यामध्ये मला शंभर टक्के जिल्हा परिषदेला शतप्रतिशत तुम्ही महायुतीच्या उमेदवार तुम्ही निवडून दिले तर साखळीचं पाणी द्यायची जबाबदारी माझी, तुम्हाला मी सांगतो. जिल्हा परिषद निकाल मला दाखवा तुम्ही काय लागतं. दादा भाऊ, आता हा सूर्य आणि हा आपण बाप दाखवले तर हे आता तुमचं आता तुम्ही एकदा आमची परीक्षा पाहिलेली आहे. पाणी द्यायचं काम माझ्याकडे आहे. साडेसातशे कोटी रुपये लागतात, ते माझ्याकडे पैसे उपलब्ध आहेत. भूमिपूजन किती करायचं फक्त आपण ठरवू. इकडे यांचा कार्यक्रम करा, दुसऱ्या दिवशी भूमिपूजन तुमच्या या ठिकाणी करून करायला तयार. ते माझ्याकडे खातं आहे. तुम्ही करणार का कार्यक्रम सगळा? महायुतीचे उमेदवार निवडून देणार का? तर मी प्रामाणिकपणे सांगतो, त्या खात्याचा मंत्री म्हणून आज माझ्याकडे जसे अधिकार आहेत, त्या दिवशी भूमिपूजन करू. पाणी उपलब्ध करणे दाखली आता अधिकाऱ्यांना बोलून मी सांगितलं आता अधिकाऱ्यांना, मला पाणी किती उपलब्ध मला सांगा म्हणून. ही देण्यापूर्वी मी काय आढावा घेतला होता, किती पाणी आहे, काय आहे, कोण कितना पाणी में, हे फक्त पाहू म्हणलं तर आपण. त्यामुळे शिवाजीराव, जिल्हा परिषदेत एकदा एकदा टांगापलटी होऊ द्या, महायुतीचे उमेदवार निवडून येऊ द्या. मग दोघांना सांगतो, भैया तुम्ही आणि शिवाजीरावांना, दादा भाऊ आता हे आजबाज चालणार नाही, अंधार उजाड करायचं नाही. आता आमचा पाहुणा आला आणि आमचा सोयरा आला, ते सोयरे घरी, महायुतीमध्ये सोयरे दायरे. आणि सचिन संजय फक्त महायुती लोकांनाच पेट्रोल द्यायचा काळामध्ये. आणि त्यामुळे तुम्ही सगळे चिंता करू नका. त्यांना पदार्थ कोणते घेतोय, आपल्याला आश्चर्य वाटेल की आपल्यामध्ये आपल्याकडे जे पनीर तयार होतं, आज ऐंशी टक्के पनीर आपण जे खातो ते दुधापासून नाही बनत. त्या हॉटेलमध्ये आपण पनीर खातो ना, हे दुधाचं पनीर नाही आहे, हे व्हेजिटेबल ऑइलचं पनीर आहे. आपण मधल्या काळात प्रयत्न केला की आपल्या राज्यामध्ये शंभर टक्के जर पनीर दुधावर आलं तर हे दूध स्वीकृत, दुधाची अडचण, दूध स्वीकृतीची अडचण, दुधाची भावाची अडचण आपोआप दूर होईल. पण कायदा आपण पूर्वी करून ठेवला केंद्रामध्ये की आता पनीरला तयार करण्यासाठी फक्त दूध नाही पण व्हेजिटेबल ऑइल आहे, अन्य आधारावर आधारित आपण पनीर तयार करू शकतो. तर स्पर्धाही जाणार आहे. आता स्पर्धा तुम्हाला तुम्ही थांबू शकत नाही कोणी. आता विदर्भामध्ये प्रकल्प जो तयार करतो मी मंत्री असताना आज जवळजवळ साडेचारशे कोटी रुपये खर्च करून मदर डेअरीबरोबर आम्ही आता त्या ठिकाणी टायअप केला. ते राज्याचे मागासलेले जिल्हे पुढे येणार आहे. आज विदर्भातले अकरा जिल्हे जे आहेत त्या अकरा जिल्ह्याचं रोजचं दूध किती आहे माहिती आहे? विदर्भातल्या अकरा जिल्ह्याचं रोजचं दूध संकलन फक्त दहा लाख लिटर आहे अकरा जिल्ह्याचं, आणि आपल्या इकडे नगर जिल्ह्याचं त्रेपन्न लाख लिटर आहे.
परंतु ते लोक आता शेतीला पर्याय म्हणून, आत्महत्याग्रस्त भाग होता म्हणून त्यांना आता दुधाच्या व्यवसायामध्ये मदर डेअरीच्या रूपाने पर्याय दिसायला लागलेला आहे. मग त्यांनी तो एकदा पर्याय स्वीकारल्यानंतर मग आज नाही, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी विदर्भात दूध वाढलंय.
ग्रामीण भागातील लोकांच्या सोयीकरता श शुभम पे पेट्रोल पंपाचा शुभारंभ नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, तसेच महारा महाराष्ट्राचे माजी मंत्री व आमदार शिवाजीराजे कर्डिले, तसेच आमदार विक्रम पाचपुते, तसेच दीपक दा दाते, तसेच मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन राबाजी सूळ, तसेच संभाजी लोंढे, त्याचप्रमाणे अक्षयजी कर्डिले, तसेच सचिन आबा कोतकर आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला सु शुभेच्छा आमचे नेते भानुदासजी कोतकर यांनी शुभेच्छा दिल्या आणि राळेगण गुंडेगाव आमच्या पंचक्रोशीतील लोकांच्या सोयीसुविधाकरता आपण हा शुभम पेट्रोल पंप उभा केला आणि नवीन उद्योगात आम्हाला प्राधान्य केलं. हे स आणि सगळे नातेवाईक आपिष्ट सगळे उपस्थित राहिले. ते सर्वांचं गावातील सरपंच, चेअरमन, गावातील शेतकरी सगळे कार्यक्रमाला उपस्थित होते. मी सर्वांचं आभार मानतो.
यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार विक्रम पाचपुते, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, संजय गिरवले, शुभम गिरवले, दीपक दाते, सचिन कोतकर, उपसभापती रभाजी सुळे, संतोष म्हस्के, संदेश कारले, अभिलाष घिगे आदींसह तालुक्यातील राजकीय नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.